गावभेटीच्या निमित्तानं उपस्थित असलेले गावचे सगळे प्रमुख, वडीलधारी मंडळी, माजी सरपंच, डेप्युटी सरपंच, आमचे शिवसेनेचे तालुका उपप्रमुख, सर्व प्रमुख पदाधिकारी, वडीलधारी मंडळी आणि तरुण मित्रांनो, इलेक्शनकडे आपण वेगळ्या दृष्टिकोनातून पाहिलं पाहिजे. ही इलेक्शन आपला लोकप्रतिनिधी, आपला जनसेवक, आपला सेवक कोण असावा यासाठी ही इलेक्शन आहे. ही इलेक्शन आमदाराचे कार्यकर्ते म्हणून आपणाला निवडणूक पाहू नका. हे पद सेवेसाठी लोकशाहीने निर्माण केलेलं पद आहे आणि या उद्देशानं आपण सगळ्याकडे पाहिलं तर आपल्या लक्षात येईल की आमदार हे लोकांची सेवा करण्यासाठी, लोकांना मदत करण्यासाठी, लोकांना सहकार्य करण्यासाठी ही पदं निर्माण केलेली आहेत. आमदार असू देत, खासदार असू देत. मला वाटतं काल का परवाशी बोर्ड लागला असेल, काल लागला. काम बोलतंय हे एवढं आपल्याला या निमित्तानं त्यांना निश्चितपणानं सांगावं लागेल. त्यांना तो बानुरगडचा बोगदा, ते राज्याचे उपमुख्यमंत्री होते, राज्याचे गृहमंत्री होते, त्यांना बोगदा पास करता आला नाही, बोगदा अडकून राहिला होता. किती वर्ष? 10-11 वर्ष बोगद्याचं काम तसंच पडलं. का आणलं नाही खाली त्यांचं त्यांना माहिती. जर अशा पद्धतीनं मतदारसंघातल्या लोकांना पाण्यापासून एवढ्या हाल अपेष्टा सहन कराव्या लागतात, एवढा त्रास होतोय, एवढं त्यासाठी माणसं पाणी पाणी करतायत, तरी सुद्धा आपण हे काम करू शकत नसू तर मतदारसंघाच्या विषयी काय आस्था, काय प्रेम, काय जिव्हाळा, काय माणसांच्या विषयी असणारी भूमिका या निमित्तानं दिसून येते. हातच्या काकणाला आरसा कशाला म्हणतात तसं आपल्याला अनेक उदाहरण आहेत. आता तुमचं गाव, मला वाटतं ही तरुण मुलांच्या पैकी यांच्या आधीची जरा पिढी, काय अवस्था पोलीस भरतीची. पोलीस भरतीच्या निमित्तानं जर आपण पाहिलं तर एक बाळासाहेब देसाई पूर्वी गृहमंत्री होते. दादा बरोबर आहे का? तुम्ही नाव ऐकलेलं आहे त्यांचं, बाळासाहेब देसाईंचं. बापू तुम्हाला माहिती आहे, पाटण तालुक्यातले हजारो मुलांना पोलीस भरती केलं, अनेक माणसांना PSI केलं. आणि कसं केलं माहिती आहे का? त्यांची भाषा होती, त्याचं वजन कमी भरलंय, त्याला म्हणायचे बाबा तुझ्यासारखा गलेलट्ट पगार मिळाला ना, मोठा पगार मिळाला की त्याचं वजन वाढेल. छाती कमी भरली, अरे कोकणातली माणसं आहेत, खायला नीट मिळत नाही, तुझ्यासारखा भ्रष्टाचाराचा पैसा आत यायला लागला ना, त्याची छाती बी भरली. आता इथं असणाऱ्यापैकी कितीतरी लोकांनी, मुलांनी पोलीस भरतीचा ट्राय केला असेल. कुणाला भरती केली?
एकही नाही.
तुमच्या गावात नव्हे, तालुक्यात एकही नाही,
नाही.
मतदारसंघात एकही नाही. काय भावना आहे? बाळासाहेब देसाईंनी काय सांगायचं, ज्या माणसांनी मला निवडून दिलं, मी आमदार झालो, आमदारचा मंत्री झालो, त्या मतदारसंघातल्या माणसांसाठी माझं पद आहे. आणि दुसऱ्या बाजूला ज्यांनी एवढ्या काबाड कष्ट करून 35 वर्ष त्यांच्या घरामध्ये आमदारकी ठेवली, ते जिवंत असताना ज्यावेळी उपमुख्यमंत्री होते, गृहमंत्री होते, एवढी पॉवरफुल खाती होती, 12 वर्ष ते गृहमंत्री होते, 3 वर्ष ग्रामीण विकास मंत्री होते, तरी काय एक सुद्धा पोलीस भरती केला नाही. कुणाला अर्धा मार्क कमी आहे, कुणाला 1 मार्क कमी आहे. तुम्ही सगळी सुशिक्षित मंडळी आहात. ग्रामीण भागातला अभ्यास आणि शहरी भागातला अभ्यास याच्यामध्ये फरक आहे. आपल्या मुलांना 25 कामं लावतात, त्याला इथं दर्जा एवढा तेवढा दर्जा शहरात आहे, तेवढा दर्जा इथं आपल्याला निश्चितपणानं त्याला शिक्षणाचा मिळत नाही. कशी ती कॉम्पिटिशन करेल, कशी तो स्पर्धा करेल, या सगळ्या गोष्टींचा विचार करायला हवा होता, पण तो केला गेला नाही. का गेला नाही? कारण त्यांना असं वाटतं की ही सगळी तालुक्यातली जनता आमच्या घराला आमदार ठेवण्यासाठी जन्माला आलेली आहे. देवाला बॉन्ड देऊन आलाय काय तुम्ही की आमचा जन्म आमच्या घरात आमदारकी राखायसाठी आहे? आपला जन्म आपल्यासाठी आहे, आपल्या मुलाबाळांसाठी आहे, प्रपंच मोठा करण्यासाठी आहे, मुलांचं भविष्य उज्ज्वल करण्यासाठी आहे, त्यासाठी आपला जन्म आहे. एवढा भीषण दुष्काळ होता, होता का नाही? मी काय भाषा वापरलं, भाषा वापरली, हे सातबाऱ्यावर तुझ्या नोंदलेलं नाही, पाणी नाही आलं तर तिथून येऊन आम्हाला दरवाजे उघडावे लागले, त्याचा त्रास झाला. होऊ दे, लोकांनी दिलं होतं, लोकांसाठी पणाला लावायची भूमिका होती. तेवढा खंबीर माणूस तुम्ही, मला तेवढी जिगर आहे, तेवढं तुमचं पाठबळ आहे, म्हणून मी ह्या धाडस सगळ्या गोष्टी करू शकतो. पण मला सांगायचं आहे की आपल्यासाठी धावून येणारा कोण, काय परिस्थिती आहे, पाणी कसं, किती मोटरी चालणार आहे, कुठले पंप बिघडले, काय अवस्था आहे. अहो सरकारचं काम तर काय एवढं साधं आहे का?
तुमच्या माहितीसाठी सांगतो, चार चार वेळा बैठका घेऊन चांगलं काम करणारी माणसं आणून ते पंप दुरुस्त करून घेतले. नाहीतर ते टेंडर दिलेलं असतंय, ते कॉन्ट्रॅक्टर मुंबईचा होता, त्यानं कोणातरी इथं सबलीज केलं होतं, पंप सुद्धा नीट चालत नाही. अशा सगळ्या अवस्थेमध्ये लक्ष देणारा माणूस कोण हे तुम्ही जाणलं पाहिजे. आता ही विधानसभेची इलेक्शन आहे, ही काही वहिवाट लावायचा धंदा नाही. बाप, आई, पोरग ही काही वहिवाट लावायचा धंदा नाही. मी योग्य वाटलो तर तुम्ही मला मतदान केलं पाहिजे. आणि आता हे बंद केलं पाहिजे. आलं की असं वाटणं, त्या हातातल्या बेड्या तुमच्या पायात अडकवतंय, जरा ध्यान ठेवा. बाप सवाई बेटा आहे, पाणी आणलं मी, पाईपलाईन तयार झाल्या आणि ह्यो परवा एक 2-3 महिन्यापूर्वी उपोषणाला बसला. एक दिवस ते मी बहादरानं उपोषण कसं केलं, सकाळी 11, 11:15 गेलाय आणि संध्याकाळी 6 वाजता तर त्याला चक्कर यायला लागल्या, मांडीवर झोपला डोकं ठेवून. संध्याकाळी 7 वाजता सिव्हिल सर्जन आले, अँब्युलन्स आणली. हे सगळा शो करणारी माणसं आहे. ते ओलावा ना हा अंतकरणात असावा लागतो. बाबा या गरीब माणसांची सेवा करण्याची मला संधी मिळाली, ती सेवा भावेनं करणं आणि तेवढी हिंमतही असावी लागते. रात्री 1 वाजो, 2 वाजो, 3 वाजो, आम्ही सगळ्या मिटिंगा घेऊन, पाणी सोडून, लोकांना पाणी देऊन तुम्हाला आत्ताच्या ह्याच्यात सगळं टंचाईमध्ये पाणी बसवलं. कायमस्वरूपी तुम्हाला वीज बिल माफ व्हावी म्हणून देशातला पहिला प्रोजेक्ट आहे. माझ्याकडे रेकॉर्ड करून घ्या. हे जे 200 मेगावॅटचा संकल्प प्रकल्प आणलाय ना, 1500 कोटी रुपयाचा, 3% पैसे आणले जापनीज बँकेकडनं. केंद्र सरकारची हमी दिली, मोदी साहेबांना भेटलो, दोनदा भेटलो. पहिला देशातला प्रोजेक्ट केला, पहिला 200 मेगावॅट म्हैसाळ योजनेसाठी. त्याला न्याट असावं लागतं माणसाच्या, रग असावी लागते, तेवढी हिंमत असावी लागते, तेवढी जिगर असावी लागती आणि काम पण कळावं लागतं. काम चालू होईल 2 महिन्यात. कायमस्वरूपी आपली म्हैसाळ योजना ही सोलरवर चालणार आहे. कुठला एक रुपया तुम्हाला मागायचा नाही. आता आणलं, टंचाईत बसवलं, कितीतरी वेळा बसवलंय, ते कर्तव्य आहे, ती मेहरबानकी नाही, उपकार नाही. तुम्हाला कुठेतरी तुमच्यावर उपकार करतोय अशी कधी आयुष्यात मला भावना होता कामा नये. रोज परमेश्वराला मागतोय, हे करतोय ते लोकांच्या सेवेसाठी करतोय. तुमचे आशीर्वाद मला मिळणार आहेत, मिळाले म्हणून त्या भावनेने मी करतोय. तेव्हा माझी फार तुमचा वेळ घेणार नाही, विनंती एवढीच आहे. सरकारनं काय केलं, लाडकी बहीण पैसे आले का नाही देवा घरात?
महिलांचा आत्मसन्मान झाला. 7.5 HP पर्यंतची लाईट बिल माफ मागची झाली का नाही? आता इथनं पुढं 5 वर्ष माफ आहे. शिदा येतोय, धान्य मोफत आहे आपल्याला, तेही 4, 4.5, 5 वर्ष आहे पुढं. आता आनंद शिदा आला दिवाळीचा चालू आहे, पण पुढे 5 वर्ष चालू ठेवलंय.
70 वर्षात लाईट बिल माफ झालं, 33 टक्के सुद्धा केली नव्हती ती.
आता झाली आपल्याला बापू. तेव्हा या सगळ्या गोष्टींचा आपण विचार केला पाहिजे. ज्यांना आपल्यासाठी केलं, आपली संस्कृती आहे पायरा फेडायचा. तेव्हा मी राष्ट्रवादी अजितदादा गटाच्या घड्याळ चिन्हावरून उभा आहे. ती सीट गेली होती इकडं आणि त्यांनी सगळ्यांनी, देवेंद्र भाऊनी, अजितदादांनी आग्रह केला की तुम्हाला उभा राहायला लागते. आता तसा मी आनंदात जगणारा मनुष्य आहे. ज्यावेळी आमदार खासदार नव्हतं तरी सुद्धा कधी खोटं बोललो नाही, लोकांना फसवलं नाही, लोकांना नाहक कुठल्या फसवा फसवीच्या घोषणा करून मतं घेतली नाही. आता तर तुम्ही मला 2 वेळा खासदार केलं, मी आनंदात आहे. हे मला माहिती आहे. पदही फार थोडे दिवसाचे असतात, मोठी मोठी माणसं पाहिली राजकारणात. त्यामुळं फक्त त्यांच्या आग्रहास्तव एकदा मतदारसंघाचा बॅकलॉग भरून काढूया. ते जो बॅकलॉग आहे ना, आमदार कसा असावा राज्याला नव्हे देशाला दाखवूया. एवढं तुम्ही परवा बघितलं असशीला की आता राष्ट्रवादी ठीक आहे, महायुती आहे, पण अमित भाई सांगलीला आले. काय सांगितलं अमित भाई? माझे परम मित्र, पूर्व सांसद Sanjaykaka Patil. पुन्हा सगळ्यात पहिला माझं नाव, अहो माझ्या नंतर बाकी प्रोटोकॉल मंत्र्याचा आधी असतो. म्हणजे एवढे देवदयेनं तुमच्या आशीर्वादानं वर संबंध आहे. सरकार वर आपला आहे, खाली सरकार आपलं येतं. 172 ते 175 78 पर्यंत आमदार दाखवते. त्यामुळं मला एकदा 5 वर्ष काम करायची संधी द्या, एकदा आमदार म्हणून. अहो खासदाराला कायदे करता येतात, पैसे आणता येत नसतात. त्या संजय पाटलानं खास बाप म्हणून हजारो कोटी आणले, रस्ते आणले, 5 नॅशनल हायवे आणले. ते स्वतंत्र झाल्यापासून एकानेही जर सांगितलं की हा नॅशनल महामार्ग झालाय तर मी म्हणेल ते ऐकतो. 5 आणले. रत्नागिरी नागपूर आहे, विजापूर गुहागर आहे, ग्रीनफील्ड आहे, मनमाड टू बेंगलोर आहे, सगळे महामार्ग आपण यातनं नेले. गडकरी साहेबांसारखा माणूस आपल्या प्रेम करतो, आपल्याला मदत केली, तुमची पुण्याई उपयोगाला आली, त्यामुळे ही कामं होऊ शकली. बोलणाऱ्यांचे काय बोलायचे बोलू दे, तिकडे लक्ष देऊ नका. बोराडे कंपनी तुम्ही पण.
त्यांना काय 23 तारखेपर्यंत काय त्यांना कुठला तमाशातला राजा कोणाला व्हायचा आहे ते होऊ दे, काय आपण तिकडे लक्ष देऊ नका. त्यांना उचकून काहीतरी करायचं आहे, त्यांना लक्ष देऊ नका, एवढीच तुम्हाला विनंती करतो. घड्याळासमोरचं बटन दाबा आणि अतुल जरा घरोघरी महिलांच्याकडे जावा. काय आहे ही म्हणजे खोटे भाऊ लय तयार व्हायला लागले, लाडका भाऊ होतील तेव्हा महिलांच्या पर्यंत सांगा, एक आपल्या सरकारनं दिले आपल्याला, हे आहे, हे केलं पाहिजे, एवढं महिलांना पटवून द्या.
महिला ऐकत नाही त्या, ऐकत नाही त्या महिला.
तुम्ही जरा खरं सांगितलं ठेवा,
सगळे घड्याळ मत आहे ते. हा.
म्हणजे त्यांचं म्हणणं आहे की आम्ही महायुतीलाच मतदान करणार, ऐकत नाही.
तर काय म्हणते ते सख्या भावानं आम्हाला कवा दिलं नाही, परत आम्हाला दिलं, म्हणून ते सरळ.
तेच सांगितलं, दिलं दिलं नाही.
आतापर्यंत कुठल्या भावाने दिले नाही
हा.
म्हणून लाडक्या बहिणींचा आशीर्वाद मागाय.
म्हणते.
आपणाला निवडणूक चांगली ताकदीनं जिंकायची आहे. तुम्ही गावकऱ्यांनी निश्चितपणानं चांगलं मोठं मताधिक्य द्या, गावातनं चांगलं लीड द्या. सरकार आहे, एक मत दोन आमदार आहेत आणि चांगलं मताधिक्य देऊन पाठवा. अजितदादांनी घोषणा केली, ती आता बोलणार नाही, तुम्हाला सगळ्यांना माहित आहे. एक मत दोन आमदार आणि पुढे सुद्धा त्यांनी सांगितलंय मतदारसंघामध्ये तुमची पुण्याई मला मिळवायची आहे, आशीर्वाद मिळवायचे आहे, मला सगळं देवानं दिलेलं आहे, मला काय नको.
दुसरा एक मंत्री.
साठीवरती जी माणसं आता अतुलची माझी ती चर्चा झाली, तिथं मंडळी आहे, तुम्हाला देवापुढं सांगतोय तुमचा विषय संपून देण्याची जबाबदारी आमची आहे. तुम्ही आता तिथं काय बोलू नका, माणसं येतील, लई घोषणा करते, तुम्हाला आता काय सांगायचं, म्हणजे आता बोलू नये पण एवढंच सांगतो, तुम्ही सूर्य मागितला तर सूर्य सुद्धा तुम्हाला आणून देणार आहेत आता, पण त्यावरनं तुम्ही वळखा. तेव्हा आता साठे कंपनी सगळी बसून शांत चित्तानं माझी जबाबदारी आहे, परमेश्वराच्या समोर शब्द दिला अतुल, आपणाला ते पूर्ण करायचं आहे, काय अडचण नाही, चांगलं मताधिक्य द्या, घड्याळासमोरचं बटन दाबा, एवढीच विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.